नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चलावळ तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी राज्य निवडणूक आयोगाकडून नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदांच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून बहुप्रत्यक्षित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे धुळे जिल्ह्यात देखील राजकीय पक्षांकडून तयारीला आता वेग देण्यात आला असून उमेदवार निवड आणि निवडणुकीची रणनीती आखली जात आहे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत धुळे जिल्ह्यात महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे महायुतीचे लक्ष लागून आहे त्यासोबतच महाविकास आघाडीने देखील महायुतीला पराभूत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कंबर कसली आहे एकीकडे महाविकास आघाडीचा या निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्णय झाला असून स्थानिक पातळीवर राजकीय समीकरणे लक्षात घेऊन महाविकास आघाडी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून बैठकांचे सत्र सुरू करण्यात आले असून कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहे या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होणार असून त्यात आमचा विजय निश्चित असल्याचा दावा काँग्रेसकडून करण्यात आला आहे धुळे जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणूक आता होत आहे आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे पण पक्ष श्रेष्ठींचे आदेश योग्य एक दोन दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्यासमोर मांडू असं की पिंपळ नगर परिषद ही प्रथमच होते महत्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक तगड आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहोत अगदी बरोबर आहे आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय आज मध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमीत कमी चार पाच वर्षापासून जशी आहे तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे हे सर्व मुद्दे घेऊन स्थानिक जे काही मुद्दे ते घेऊन आम्ही पिंपळेरवासियांसमोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढवणार आहोत निवडणूक या तोंडावर आपल्या बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे कसं आता या प्रवेशाकडे नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळ्यांमध्ये झाला पाच सहा दिवसापूर्वी पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहेत त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत आणि आम्ही आमची भूमिका दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष दिख्ष, नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर जाहीर करू पिंपळने नगर आप... परिषद आता नुकत्याच झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील दिसून येत आहे आपल्या समोर हो, कसं निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्या सोबत आहेत नाही एकीकडे तुम्ही म्हणतायत की आपली भोवतीकडे गेले पण ही चौरे फॅमिली तर नाही प्लॅनिंग तर नाही की आपल्या भोवतीकडे तुम्हाला जे काय आहे ते स्पष्ट होईल फॅमिलीमध्ये परिवारामध्येच आमचा सामना आम्ही करू शकतो माझ्या स्वतःच्या वहिनी जे आहेत प्रतिभा प्रकाश चौरे हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करू करेल जर पक्ष श्रेष्ठीवरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये जो संग्रम आहे की यांची काहीतरी मिली बघत आहे ही सर्व आम्ही बाजूला करू येत्या काही दोन तीन दिवसात बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद